कळंब तालुक्यातील अडसुळवाडी, आथर्डी आणि खोंदला या गावातील शेतकऱ्यांनी मंगळवारी कळंब शहरातील महावितरणच्या कार्यालयावर धडक देत जोरदार आंदोलन केले. मागील अनेक दिवसांपासून वीज पुरवठा अपुरा व अनियमित होत असल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी थेट महावितरण कार्यालयालाच टाळे ठोकलं आणि कार्यालयासमोरच ठिय्या आंदोलन सुरू केले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की गेल्या अठ्ठेचाळीस तासात केवळ सहा तास वीज उपलब्ध झाली आहे. ही तर फक्त आजच्या प्र पर्यंतची परिस्थिती आहे, परंतु इतर दिवसही अशीच परिस्थिती साधारण आहे. शेतीच्या कामकाजासाठी आणि पाण्याच्या पंपासाठी वीज अत्यंत गरजेची असताना वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आले आहेत. मुख्य सबस्टेशनवरून त्यांच्या गावांना नियमित वीज द्यावी अशी मागणी वारंवार करूनही महावितरणचे अधिकारी सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. मंगळवारी तारीख बावीस एप्रिल रोजी सकाळीच अडसुळवाडी, आथर्डी आणि खोंदला येथून आलेल्या शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयात गर्दी केली. त्यानंतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आले आणि कार्यालयाच्या मुख्य दरवाजाला टाळं ठोकून तेथेच ठिय्या आंदोलन सुरू झाले. आधी वीज द्या मगच कार्यालय उघडू असा ठाम पवित्रा आंदोलक शेतकऱ्यांनी घेतला. या आंदोलनादरम्यान महावितरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काही वेळासाठी परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांचा बंदोबस्त असूनही शेतकऱ्यांची आक्रमकता लक्षात घेता अधिकाऱ्यांनाही या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी लागली. शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही. सद्यस्थितीत शेतीचा हंगाम सुरू आहे. जर वेळेवर वीज मिळाली नाही तर पिकांचं नुकसान होणार. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचा निर्णय घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, असे आंदोलक म्हणाले. दरम्यान या आंदोलनामुळे महावितरणाच्या अधिकाऱ्यांवर आणि स्थानिक प्रशासनावर दबाव वाढला आहे. वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. लवकरच दोन्ही बाजूंमध्ये चर्चेच्या माध्यमातून मार्ग काढला जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. रोज नवी बातमी, नवा विचार, आपल्या हक्काचं माध्यम दैनिक Arambh Marathi. धाराशिवसह राज्यातील सर्वच प्रकारच्या घडामोडी पाहण्यासाठी दैनिक आरंभ मराठीला सबस्क्राईब, लाईक, शेअर करावे.